नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 12 सप्टेंबर 2024. लाल तूर 10,650 रुपये क्विंटल, पीक तूर 10,650 रुपये क्विंटल. त्यानंतर अनगिरी चना 7,300 रुपये क्विंटल, जॉकी चना 7,300 रुपये क्विंटल. त्यानंतर चना मिल 7,100 रुपये क्विंटल, soybean 4,511 रुपये क्विंटल, मूग चमकी नवीन 7,500 ते 8,681 रुपये क्विंटल, मूग मिल नवीन 6,500 ते 7,700 रुपये क्विंटल, पिवळा मूग 15,000 रुपये क्विंटल, उडीद 7,000 ते 7,900 रुपये क्विंटल, ज्वारी 2,100 ते 2,800 रुपये क्विंटल, करडई 4,800 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.